व्हावा आपल्याही जीवनात प्रकाश, असते नेहमी शेतकऱ्याला त्याची आस. शेतीसाठी लागणारे महत्त्वाचे साधन म्हणजे वीज. तालुक्याची परिस्थिती नेहमीच अशी राहिली आहे की पाणी आहे तर वीज नाही, वीज आहे तर पाणी नाही. शेवगाव पाथर्डी तालुक्यातील जास्त शेती क्षेत्र हंगामी आहे. शेतीच्या हंगामात वीज टंचाईमुळं शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास नेहमीच हिरावला जातो. सरकार शेतकऱ्यांना मोफत वीज देणार अशी आश्वासनांची खैरात वाटत आहे, पण ती वेळेवर मिळते का? ती कधी येईल कधी जाईल याचा भरोसाही नाही. व्यापारी, शेतकरी आणि तमाम जनता विजेचं भारनियमन, विजेचे कनेक्शन मिळणे, जळालेले रोहित्र बदलून मिळणे, नवीन रोहित्र बसवण्यासाठी ही जनता आता हैराण झाली आहे. शेतातील उभी पिकं जळून जाऊ लागली आहेत. या विरोधात आवाज उठवण्याचं काम चळवळीच्या माध्यमातून, आंदोलनातून जनशक्ती विकास आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी केलं. सन एकोणीसशे सत्तेचाळीसपासून गोळेगाव आणि परिसरातील वस्तीवर लाईट नव्हती. सौ हर्षदा काकडे यांनी ती त्यांना मिळवून दिली.
साल वडगावच्या मुंगसे वस्तीवरील डीपीचा प्रश्न असो की मंगरूळच्या शेतकऱ्यांचा प्रश्न असो, खडके मडके, ठाकूर निमगाव, राक्षी येथील शेतकऱ्यांची दयनीय अवस्था ही अशीच होती. या गावातील विजेचे प्रश्न जनशक्ती विकास आघाडीनं सोडवले. दिवटे लाड जळगाव अंतर्गत बारापट्टा तांडा, गोळेगाव येथील रासनकर वस्ती, घोंगडे वस्ती, बर्डे वस्ती, बेलगाव येथील सिंगल फेज आणि राणेगाव येथे रोहित्र बसवून अठरा पोल आणि सिंगल फेज आणि खामगाव इथं रोहित्र बसवून दिलं. अशा अनेक भागातील विजेचा प्रश्न जनशक्ती विकास आघाडीनं मार्गी लावला.
अनेकदा वीज कपात तर कधी रोहित्र बसवण्याचा प्रश्न. शेतीतील कष्टाबरोबरच वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांकडे चकरा मारण्याचे कष्ट आमच्या शेतकऱ्यांच्या पाचवीलाच पुजलेले आहेत. जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी मात्र ऐशो आरामात जगतात. शेतकरी लढून लढून थकतो, कंटाळतो, शेवटी हतबल होतो. त्याच्या मदतीची आर्त हाक मात्र कुणालाही ऐकू येत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हाकेला ओ देणारे शेवगाव पाथर्डी येथील संघटन म्हणजे जनशक्ती विकास आघाडी.